कोपरगाव वैजापूर आगाराची वैजापूर पुणे धावणारी MH 20 BL 3826 क्रमांकाची ST बसला आज दुपारी 2 वाजेच्या सुमारास कोपरगाव येथील साईबाबा कॉर्नर परिसरात अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. बसच्या मागील भागात लायनर गरम झाल्यानं घर्षणातून ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. बसमध्ये सुमारे 40 प्रवासी प्रवास करत होते. प्रसंगावधान राखत चालकाने बस थांबवून सर्व प्रवाशांना तात्काळ बाहेर काढले. घटनेनंतर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती आणि घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. आग लागल्याची माहिती मिळताच कोपरगाव नगरपालिकेच्या अग्निशमन पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. या संदर्भात बस चालकाशी आमच्या प्रतिनिधींनी संपर्क साधला असता त्यांनी अधिक माहिती दिली आहे.
कुठून चालली होती बस काय?
वैजापूर पुणे चालली होती बस ना काही येताना सवन साई कॉर्नर भेट लायनर गरम झाल्यामुळं पेट धरला गाडी.
काय प्रवाशांना काही?
नाही नाही, काय अजिबात काय नाही.
काय नाही. तुम्ही ते तुम्हाला
सांगितलं, कळवलेलं आहे. कोपरगावला पण सांगितलेलं आहे.
किती प्रवासी होते?
40 प्रवासी होते.
कुठे चालली होती गाडी?
हा, वैजापूर पुणे.
पुण्याला चालली?
हा, नगर मार्ग पुणे.
कोणत्या डेपोची गाडी?
वैजापूर आगार.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.